आज या इशारा सभेसाठी उपस्थित सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा, जिल्ह्यातील आणि राज्यातील सर्व नेते मंडळी आणि बंधू भगिनींनो, महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जपणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे, केवळ भाजपची नाही. आज विरोधात मोठ्या मोठ्या भाषणात संस्कृती वाचवा असं म्हणतात, पण प्रत्यक्षात ते काय करतात ते सर्वांनी परवा बघितलेलं आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर पातळी सोडून टीका करतात. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शरीरयष्टीवर हेळणूक करतात. नुकतीच सांगलीत एक सभा झाली जिथे संस्कृती बचाव असे त्याला नाव देण्यात आलं होतं, पण त्या सभेत असंस्कृतीचं ओघळ प्रदर्शन झालं, त्याला आमचा विरोध आहे. दुसरीकडे आमचं नेतृत्व काय करते? आमचं नेतृत्व आदरणीय मोदीजी असतील, देवेंद्रजी असतील, सर्वच नेते आमचे असतील, फक्त विकासाशी भाषे बोलतात. रस्ते, पाणी, वीज, रोजगार, शेतकरी, आरोग्य हा आमचा अजेंडा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा अंत्योदय म्हणजे समाजातील शेवटच्या माणसापर्यंत न्याय आणि सुविधा पोहोचवणं हा आमचा हेतू आहे. आणि त्याही पुढे आमचा विचार अंत्योदयाचा आहे, म्हणजे समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत न्याय, विकास आणि सुविधा पोहोचवणं. आम्ही विकासाचं राजकारण करतो, पण जर कोणी आमच्या नेत्यावर अश्लाघ्य, वैयक्तिक आणि खालच्या पातळीवर टीका करत असेल तर ते योग्य नाही. मागे एकदा चंद्रकांत दादांनी योग्यच सांगितलं होतं की प्रमुख नेत्यांनी एकत्र बसून राजकीय संवादाची पातळी उंचावली पाहिजे. मुळातच कोणावर टीका करणे हा माझा स्वभाव नाही, पण राजकारणामध्ये टीका करत असताना ती वैचारिक असावी, मुद्द्यावर असावी आणि संसदीय भाषेत असावी. भाजपचा स्पष्ट विचार आहे विकास, देशहित, समाजातल्या अंतिम घटकांनी पोचवण्याचे काम करणे. म्हणून आज विरोधकांनी आधी आरशात पाहावं आणि मग संस्कृती बोलावं अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.